विद्यार्थी मित्रांनो, बघा, कोणतीही गोष्ट करत गेलं की त्याचे मधुर फळ मिळत असतात. तुम्ही सर्व लेकरं अतिशय चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करत आहात, शिकण्यातला आनंद घेत आहात. हे पाहून आपल्याला अनेक मान्यवर काही ना काही भेट पाठवत असतात. बघा, देणाऱ्याचे हात ईश्वराचे असतात आणि अशाच ईश्वराच्या हातांनी अर्थात पद्मिनी प्रतिष्ठान आखरगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या ठिकाणावरून तिथल पद्मिनी प्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष असलेले दादा यांनी आपल्याला एक मदत पाठवली आहे. ते असं लिहितात, सर सस्नेह नमस्कार. लिहिणे कारण की आपले आनंदाचे झाड हा उपक्रम मी बऱ्याच दिवसापासून पाहतो आहे. त्यातून आपण खूप वेगवेगळी उपक्रम हाती घेत आहात, त्याबद्दल आपले मनापासून अभिनंदन. तसेच आपण इंग्रजी विषयाचे जागतिक स्तराचे महत्त्व लक्षात घेऊन सुरू केलेला हा उपक्रम आपल्या मराठी भाषेतच सांगायचे झाले तर मला लई भारी वाटला. यातून मुलं किती इंग्रजी शिकतील हा विषय थोडा बाजूला जरी ठेवला तरी भविष्यात इंग्लिशचा न्यूनगंड तर नक्कीच बाळगणार नाहीत. जे आज इंग्लिश भाषा चांगले लिहिणारे, वाचणारे बोलताना मात्र घाबरतात, नेमके हेच आपण हेरलात, त्याबद्दल आपले करावे तेवढे कौतुक कमीच आहे. सर, आपला हा उपक्रम पाहून क्षणात मनात आले की आपल्या मुलांना काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी मदत करावी. माझ्या आईच्या स्मृतिदिनी जो काही खर्च करायचा होता तो मी आता आपल्या शाळेस माझे कर्तव्य समजून देण्याची इच्छा आहे. धन्यवाद. हा संदेश त्यांनी काल पाठवला आणि कालच्या काल त्यांनी आपल्या आपल्याला पाच हजार रुपयांची मदत आपल्याला पाठवली आहे. त्याबद्दल आपण त्यांची कृतज्ञता व्यक्त करूया. मित्रांनो, बघा, आपल्या आईची आठवण म्हणून जो काही खर्च त्यांना स्मृतिदिनाचा करायचा होता तो तुम्हाला दिला आहे, हे फार महत्त्वाची बाब आहे. याबद्दल आपण शाळेच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करूया पद्मिनी प्रतिष्ठानच्या संदर्भात.
नमस्कार, मी कल्याणी. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. विद्यार्थिनी प्रतिनिधी या नात्याने मी पद पद्मिनी प्रतिष्ठानच्या दादांना दादां दादांचा खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला त्यांनी आम्हाला मदत केली आणि आणि त्यांना त्यांनी त्या त्यांनी त्यांच्या आईच्या कार्यक्रमा कार्यक्रमाला जो काही खर्च लागणार होता तो आम्हाला आम्हाला पाठवला. मला खूप आनंद होतो आहे की आज पण या जगात असे काही माणसे की माणसं आहेत की त्यां त्यांमध्ये दुसऱ्यां दुसऱ्यांसाठी काही द्यावंसं वाटतं.
नमस्कार दादा, मी शीतल. आमच्या गावात असे लोक आहेत की त्यांनी सुद्धा आम्हाला खूप मदत केली आहे. तुम्ही पण आम्हाला खूप मदत केली आहे. आम्ही मोठे होऊन तुम दे देणार देणारे हात होण होणार.
हे तुम्ही देणारे हात होणार आहात असं सांगत आहात. हं.
नमस्कार, माझे नाव कोमल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. सर, दादा तुम्ही दादा तुम्ही आम्हाला पाच हजाराची आमच्या शाळेस मदत केली आणि तुमच्या आईच्या स्मृती दिनानिमित्ताने तुम्ही तिथे खर्च खर्च न लावता आमच्या शाळेस पाच हजाराची पाच हजार पाच हजार रुपये दिले आणि आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे माणसं आम्हाला मदत करत आहात.
हं.
आणि आता आम्हाला कळालं की आपल्या देशामध्ये सुद्धा काही देणारे हात आहेत. आणि सर म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात व्हावे. आम्ही सुद्धा मोठे होऊन असेच देणार देणारे हात होऊ. आणि तुम्ही जशी आम्हाला मदत केली आमच्या शाळेत, तसंच आम्ही दुसऱ्या शाळेत आम्ही जेव्हा मोठे होऊ तेव्हा तेव्हासुद्धा अशीच मदत करू. तुमच्याकडून आम्हाला खूप काही नवीन काहीतरी शिकायला भेटलं की आपण सुद्धा दुसऱ्यांची मदत केली पाहिजे. सर मी दादा मी तुमचे मुख्यमंत्री, आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचे मुख्यमंत्री म्हणून मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रतीक. पद्मिनी प्रतिष्ठा दादा, तुम्ही आम्हाला मदत केला म्हणजे तुम्हाला आमच्यामध्ये तुमची आई दिसली असेल.
हां, तुम्हाला तुमच्यात त्यांनी आ- तुमची आई शोधली, बरोबर. हां.
नमस्कार दादा, माझं नाव ईश्वरी अमर राठोड. तुम्ही आम्हास मदत केली, मला फार आनंद झाला. या जगात आमच्या संगी खूप माणसं जोडलेले आहेत तुमच्यासारखे आणि त्याच्यातून तुम्ही एक आहात. मला फार आनंद झाला की तुम्ही आमची मदत केली आणि तुमच्यासारखी इतर माणसं आम्हाला मदत करतात. आणि आर साळुंके सर नेहमी म्हणतात की ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, आनंद दिलं, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगावी. तर तुम्ही तुमच्या कृतीतून आम्हाला ज्ञान दिलं, आनंदही दिला, म्हणून मी तुमची कृतज्ञता बाळगते व तुम्ही अशीच दुसऱ्या शाळांनाही मदत करावी अशी असं मी तुम्हाला सांगते. धन्यवाद.